जंगल वणवा धोक्याचे निर्मूलन करण्यास सरपंच परिषदेची आघाडी. आजऱ्यासह जिल्हाभर सरपंच परिषद करते वणवा मोहीम तीव्र. जंगलांमुळे राहिली जैवविविधता तरच मानवी अस्तित्व सुरक्षिततेवर परिषदेचा जोर. एरवी राजकारणाच्या पलीकडे जाऊन न पाहणाऱ्या सरपंचांनी आता सामाजिक आणि पर्यावरणीय क्षेत्रात मोठा पुढाकार घेतल्याचं चित्र ठळक झालंय. आकस्मिकपणे जंगलांना लागणारे वनवे हे वर्षानुवर्षे चिंतेच्या बाबी बनल्या असताना आता गावोगावच्या सरपंचांच्या परिषदेने मोठा पुढाकार घेत जाणीव जागृती आणि वनवाविरोधी पाऊल टाकण्यास सुरुवात केली आहे. आजरा, गडहिंग्लज, चंदगड आणि भुदरगड तालुक्यातील सरपंच परिषदेच्या या स्तुत्य आणि समाजोपयोगी उपक्रमास जिल्हाभरातून प्रतिसाद मिळू लागला आहे. या प्रयत्नांना असेच यश मिळत गेले तर जंगल वनवे तर थांबतीलच, पण परिसरातील जैवविविधताही समृद्ध होत जाईल. ही गोष्ट मानवी अस्तित्वासाठी अत्यंत गरजेची असल्याची प्रतिक्रिया परिषदेचे सरपंच परिषद जिल्हाध्यक्ष GM Patil यांनी RTVकडे नमूद केली. जंगल वनवे जंगलांसह अखिल पर्यावरणाचे मोठे नुकसान करीत आहेत. यामागे दुर्लक्ष आणि सहजपणासारखी अगदी किरकोळ कारणे जाणवली आहेत, पण यामुळे जंगलातील झाडे, रोपे, वेली आदींसह जैवविविधताही धोक्यात येत आहे. याची जाणीव संबंधितांना नसते, पण यामुळे जंगलांचेही क्षेत्र झपाट्याने कमी होत आहे. तापमान वाढीची समस्याही गडद होऊ लागली आहे. या चिंतेच्या बाबींवर आता सरपंच परिषदेने पुढाकार घेत ग्रामस्थ आणि वन विभागाच्या सहाय्याने जंगल वाचवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. ही अत्यंत स्तुत्य बाब आहे. यासाठी आता सरपंचांसह गावचे पोलीस पाटील व तंटामुक्ती समिती अध्यक्षांनाही या मोहिमेचा घटक करण्याचे प्रयत्न असल्याचे श्री पाटील यांनी नमूद केले. मानवाचे अस्तित्व प्रश्नांकित केलेल्या जंगल वनवे रोखण्याचा हा स्तुत्य उपक्रम आजरा तालुक्यात प्रामुख्याने सुरू झाला असून जिल्हाभर त्यास मान्यता मिळत आहे. हे लोण केवळ जिल्हाभरच नव्हे तर अखिल जगतात पसरल्यास त्याचे भविष्यात कितीतरी मोठे लाभ मानवासह समस्त जैवविविधता घटकांना नक्कीच मिळण्याची सकारात्मकता वाढली आहे. वन विभाग व सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र यांच्या सहभागाने वनवा निर्मूलन मोहिमेच्या माध्यमातून जंगलांना आग लागू नये यासाठीचे लोकजागृतीचे उपक्रम गावोगावी सुरू आहेत. शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या सूचनेप्रमाणे गावागावांमध्ये विद्यार्थ्यांच्या मार्फत जनजागृती रॅली होत आहे. सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष श्री पाटील, वन विभागाचे कोल्हापूर सहाय्यक वनरक्षक नवनाथ कांबळे, कुलदीप पाटील, आजरा वन परिक्षेत्र अधिकारी डॉक्टर स्मिता डाके यांच्यासह राज्य सरपंच परिषदेचे प्रदेश सरचिटणीस राजू पोतनीस आणि गडहिंग्लज, चंदगड व भुदरगडमधील परिषदेच्या सर्व सहकाऱ्यांसह जिल्हाधिकारी, कुलगुरू, शिक्षण विभाग यांच्यासह प्रयत्नशील आहेत. या मोहिमेस यश आले तर राजकारण विरहित मोठ्या पर्यावरणीय मोहिमेस मोठे यश मिळेल याची अपेक्षा आहे. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.